रस्त्यावर आहे. मी गाडी नाही आणली, माझी गाडी सोडून द्या.
हो हो मी सोडतो.
काय दाखल झालं होतं सर वरणगावला?
काल दुपारी जवळजवळ ऑर्डनन्स फॅक्टरीच्या गेटवर एक त्यांचे जे सहाय्यक अभियंता आहेत, त्यांचं नाव आहे सतीश जयसिंग इंगळे, हे टू व्हीलरने जात होते. त्यांची रेग्युलर ती चेकिंग करत होते तिथले सेक्युरिटी, आणि तिथले सेक्युरिटींनी त्यांची गाडी चेक केल्यानंतर त्यांच्या गाडीमध्ये पाच राऊंड मिळाले. तर त्यानंतर त्यांनी तिथल्या जी एम साहेबांना रिपोर्ट केलं. मग जी एम साहेबांच्या आदेशानुसार त्यांनी पोलिसांना रिपोर्ट केलं. पोलिसांना रिपोर्ट झाल्यानंतर मी स्वतः ऑर्डनन्स फॅक्टरी येथे रवाना झालो आणि तिथं गेल्यानंतर आम्ही त्यांनी सदर आरोपी, त्या त्यांची गाडी आणि पाच राऊंड असे माझ्या ताब्यात दिले आणि त्यात दिल्यानंतर त्यांचे एक अधिकारी त्यांनी इथे गुन्हा दाखल करण्यासाठी पाठवले. त्याच्यानुसार आम्ही त्यांच्यावर I P C तीनशे ऐंशीनुसार गुन्हा दाखल केला आहे. तसेच भारतीय हत्यार कायदा याचे सात पंचवीसनुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यानुसार त्यांना आम्ही अटक केलेली होती. अटक करून आज त्यांचा पी सी आर घेतलेला होता. पी सी आरमध्ये आज आम्ही जे एम एफ सी साहेबांकडे त्यांना प्रोड्यूस केल्यानंतर त्यांचा आम्हाला पाच दिवस पी सी आर मिळालेला आहे. अजून
आरोपीचं नाव काय सर?
आरोपीचं नाव आहे सतीश जयसिंग इंगळे.
काय करत होते ते, म्हणजे नेमकं तिथे काय म्हणून होते ते?
ते तिथे सहाय्यक अभियंता म्हणून त्यांची जी क्वालिटी चेक असते, म्हणजे तिथे जे प्रोडक्शन होतं याचं राऊंडचं जे प्रोडक्शन होतं त्या प्रोडक्शन ची क्वालिटी चेक करण्यासाठी यांची नेमणूक असते. तर तिथल्या त्या त्या विंगचे ते एक मला असं वाटतं इन्स्पेक्टर होते. तर ते इन्स्पेक्ट करायचे तिथे आणि ते त्याची गुणवत्ता कशी आहे काय आहे ते वर वरती कळवायचे.